अजितदादांकडून prafull patel यांना राज्यसभेवरती घेण्यात येत आहे, उमेदवारी दिली गेली आहे आणि पटेल यांना राज्यसभेची उमेदवारी मिळाली, यामुळे gondiya भंडारामधून parinay fuke यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे.
मी अगोदरही याच्या आधी म्हटलं होतं की prafullpatel हे महायुती सरकारचे फेविकॉल आहेत आणि त्यांच्यामुळेच ही महायुती सरकारची जे आपण स्थिती आज बघतोय हे त्याच्यामुळे सगळ्यात मोठं योगदान त्यांचं सुद्धा आहे आणि निश्चितच त्यांना राज्यसभा मिळालेली आहे. आता ते मला वाटत नाही की ते परत लोकसभेसाठी ते प्रयत्न करतील किंवा ते त्यांची इच्छा असणार. तर निश्चितच भाजपचा जो भाजप तशी भाजपच लढणार होती, पण जे सगळ्या ह्याच्यात मीडियामध्ये किंवा इतर विषयांमध्ये किंवा लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होता, तो कुठेतरी आज मला वाटतं दूर होण्यास या निर्णयाने निश्चितच मदत होणार.